अंड्याचं कालवण करायला लागले, भुर्जी बिर्जी काय करत नाही का तर काला करून खायला सांच्याच्या तर टायमिंगला पाहिजे की, म्हणून बघा अंड्याचं कालवण करायला लागले फोडून. सात अंडी होती व, आता दोन चार दिवस झालं सात अंडी गावली ती या. मागच्या दोन चार दिवसात केलं होतं कालवण अंड्याचं, त्याच्यावर आज करायला लागली या. आणि ह्या उन्हाळ्या दिवसानं अंडी खराब होते ती, राहत नाही ती. जादा अंडी साठवून पुन्हा उकडून कालवण करा येईल असं वाटतंय, पण थंडीच्या दिवस मस्त आठ रोज राहतंय, आठ दहा दिवस अंडी राहते ती. पण आता उन्हाळा उकाडा लागलाय, ते तसलं फ्रीज बी नाही आपल्याला अंडी ठेवायला.
अगं घेऊ फिरीस पिन एखाद्याशी येईल योग त्याचा पिन.
घेऊ घ्या आवा त्याचं नाही ध्यान होत, पण असा उन्हाळा आला का नाही उन्हाळ्यात दिसतं त्या फ्रीजाचं ध्यान होतं या. आता जी ती फ्रीजात अंडी नेऊन ठेवते ती वस्तीवर, हे आता हाय तर नाही समजायच्यात हाय तर फ्रीज.
सिगडी लय तापली ग तुझी.
हा लाईट हाय शिंगील फ्रीज, पाण्याची लाईट असली का मग तापीत नाही. शिगडी तापली बघा, कांदा टाकलाय, दोन तीन कांदा चिरलं बघा, ती तरकारी त्यातच आहे ती. कांदा तडा तडा भाजला आणि पुन्हा त्याला मग अंडी फोडली, त्यात थोडस त्या अंड्याच्या चवीपुरतंच मीठ टाकलं. आणि बघा हे आता टमाटर चिरलेलं धुवून ठेवलंय, आता ते टमाटर टाकायचं, पुन्हा चटणी हळद मीठ अजून टाकायचं वरनं आणि पाणी वाटायचं आणि थोडं आळान म्हणून बाजरीचं पीठ घालतो का, बाजरीचं पीठ एवढंच राहिलं या, कुत्र्याची एक भाकर होईल. मला आता सांच्याच्या टायमिंगला सुद्धा आता पीठ मळावं लागतंय. ह्यांना ज्वारी दळायला लावलं तिथं हाय गिरीन बंद, म्हणजे चालू हाय पण नंबर लागले तर या, ती नंबर काय आजच्या दिवस येत नाही, उद्या या म्हणलंय वाटतं. मग का करायचं आता, चपात्या करायच्या एका टायमाला, नाही त्या खाऊ वाटत पण का करायचं आता. बाजरी तर नकोच म्हणली, ज्वारी आणली दळून, ती दळाय ठेवली या, त्याला बी मुहूर्त नाही, गव्हाला बी मुहूर्त नव्हता, गहू बी त्या बायडा काकूच्या गिरणीवर दळून आणले तर या. ते फिरी बिरीच राहू द्या, बारकीशी डब्याची चक्कीच घेऊया आपण आता.
घेऊ दमा दमा आता.
हम्म काय एक दोन वर्ष जाऊ द्या, पण जे आपल्याला आवश्यक आहे ते माळाच्या वस्तीला पाहिजे व.
नाही चक्की घ्यायला लागते, कारण का झालंय सारखं वैताग आलाय मला पिन ती दळणं मोठल्या आणि ती थोडं पिन नसतं शेर दोन
थोडं नसतं म्हणजे लागतंयच आपल्याला, माणूस माणूस आलं तर खपाय लागतंय आपल्याला. म्हणजे
गहू दोन अडीच पहिल्या, बाजरी दोन अडीच पहिल्या किंवा ज्वारी दोन अडीच पहिल्या असते. ती वज
ज्या अडीच पायल्या नव्हा, बाजरी अडीच पायल्यात असती, पण गहू तीन पायल्याच्या खाली आणून आपल्याला पुरत नाही तर.
ते वैतागते, ती वज उचलून उचलून वैतागलोय मी आता खरं. ती घरचं काम केलेलं लय बरं.
आता ह्या हे आता आपल्या युट्यूब फॅमिली बघितलंय केवढं लादाच्या लादा असते आमच्यात मोठं. गव्हाचं पीठ लागतंय सकाळच्या टायमाला बकळ
चक्की घ्यायला लागते बारकी सारखी का म्हणा पण घ्यायला लागते.
घ्या लागते आता, सारं इकाचं आहे धान्य बी, घरी काय नाही बघा, पावसाळा नाही ती काय पाऊस काळ नाही चांगला, ज्वारी झाली नाही, कांदा टाकलाय की म्हणून एवढं झालंय, सात अंड्याचं एवढं होतं बी नाही तर देशी अंडी एवढी एवढी असते ती आपली.
कांदा तर टाकला का नाही त्यात? मला दोन दिलती त्यात बाजून अजून.
हा तुम्हाला दोन दिलती ती तिकडून हुडकून आणली गंजीत, नंतर त्याचीच तुम्हाला पोळी करून दिलती मी.
होय
हम्म ती आजची अंडी होती, ही दोन चार दिवसाची एवढी सात झालती अंडी.
गरम व्हायला लागलंय बरं आता लय.
लय म्हणजे लय उकडायला लागले बघा.
आता काय करायचे,
असं धगीनं तर हिथं तर मला नुसतं हे होतंय, बस वाटत नाही.
तू चूलच पेटवत जाता वारवासाला निवांत मग.
चुलीवर तर लय हाय लागती,
होय
पण एवढं की वारवसाला असतंय, हे वार इकडून तिकडून खेळतोय म्हणा.
आता हे घरात उकाडतंय ग.
मी चूल पेटवायची होती पण तुम्ही दळूनच आणलं नाही. ज्वारीच्या भाकरी मला चुली वाराला करायच्या होत्या.
नाही भाकरी असल्यावर तू काय करायचा माहिती का, चूलच पेटवत जा.
चूलच पेटवते आता, तशीच करते जळा आणि आणते थोडं थोडं आता.
चुलीला ना ह्याला हे शिगडी ह्याला फरकच असतंय किती जरी चांगलं केलं तरी.
हम्म
टमाट टमाट टाकलंच का काय त्यात?
टमाटर टाकलं बघा आता. टमाटे आणली की मग अशी कडूस पडताना.
रानातली चालली ना
होय रानातली आणली. आणि उज्याला दिली एक बारकं लाल भडक होतं तर तिनं खाल्लं नाही, दिलं फेकून, मनानं खाल्लं मग. उठ
आता. आता महिना झाला टमाट आपण एका झाली नाही त्या.
अजून झाडाला एक लय आहे ती, एका झाडाची आणली होती पाच सहा लाल लाल बघून पडायला झाडाला. एक झाड तुम्ही उपडून टाकलं ताईनं दोघांनी,
स काय करायचं, मध्ये लसूण बारीक राहिला त्या जाग्याला.
लागली होती टमाटी. आता हे बी बस लसणावर पडलंय, पण म्या खुरपताना काय केलं, ह्या बाजूला पडलं होती आड्याला उचलून आज्यात आड्याला लसणावर पडलं.
आपण फसलो का आपण त्याला काटकं लावा पाहिजे खरं खाल्लं पहिले.
मध्येच आलंय व ते आपण काय लावलंय वितावा ती मध्येच उगवलं आणि राखलं या.
पर राखलं की परत ती टमाटे लागाय लागायच्या आधीच आपण इस्कीची दोन काटके लावली असती दोन तीन, त्याच्यावर यायला चढलं असतं मग.
हम्म चढलं असतं ते.
फसलं जरा हे गाणं. नाही दोन दोन बारके बारके काटकं मिडी राहून तर तार बांधली असती त्याच्यावर, तारला ठप्पा बांधला असतं वर चढलं असतं.
हं
फसलं जरा ग. कुठं चालली आता?
असू द्या आता. ताट घेते झाकाय व वापरलं म्हणजे लवकर.
होय
ताट कुठे गेलं हे आहे की. ही बसतंय ताट ह्या कडाईवर. कडाई जरा वाकडी असल्याने जाई गोल गरगरीत, ही कडाईच नाही व. ते तसलं खोलगट ठस ठोक्याचं ताट बसत नाही ह्याच्यावर.
फेकू बिकून हाणली का तुम्ही काय?
कशाला ही असताना जलमताना नुसती असताना
जलाम तर कडे पिन जलामते का?
<laughs> आणल्यापासून अशीच आहे,
कडे पिन जलामते का? कडे पिन जलामते का? <laughs> आईला लय भारी शोध लावला बरं का तो.
आणल्यापासून अशीच आहे. मग ते तिच्या फॅक्टरीत जन्मतच असेल की कंपनीत.
नाही नाही तुझं इतिहासात नोंद केली पाहिजे कडे जलामली म्हणून.
मग कढई ताईच्या लग्नातली कढई आहे ही.
गाव गावठी पूनमची कडे जलामली म्हणून.
ती मोठी कढई आहे गोल, पण ही वाकडी आहे जराशी. आता म्हणायच्या ही कढई वाकडीच आहे, याच्यावर ताट बसत नाही काय नाही, हटगोळच आहे.
कोणा लग्नातले ते?
ताईच्या लग्नातली आहे.
होय तर रागा रागा पाहुण्यानं ही लेकीला भांडी लई द्या ती म्हणून.
हम्म भांड देताना प्रत्येक भांड बघून घ्यायला एवढा येळ असतोय का?
नाही नाही रागा रागा आपटले कोणा ठाव त्याच्या आईला ह्या लेकीला लग्न वैताग आलाय म्हणून आपा पटलं कोणा ठाव रागा पाहुण्याला.
नाही नाही, जावायला भाऊजीनच आपटले असेल, याच्या आयला भांडीच फोडाय दिली ती म्हणून.
<laughs> तेवढं आहे.
भांडे मग समजा खेळगा लागलाय, बेडगच भरले त्या भांड्याला. पहिली आत्याचीच भांडी मुलकाची येते.
हे टमाटे वापरायसाठी पितळी पालती घातली हो.
माझ्या आईनं कुठं पायपाचं तुकडं, कुठं ह्याच्यावर भंगाराव, ह्याच्यावर त्याच्यावर भांडी घेतली माहिती आहे का?
हम्म.
वायला ठेवलं होतं आमच्या मा
आव आम्हा बी काल गेलतो, काल आलत केसावर भांडी ऐकणारा.
वायला ठेवलं होतं आईला फक्त एक पितळीने एक तवा दिला, तवा पिन नव्हता बघ मग.
आत्या म्हणले की दोन दिवस ती कोंबड्याचं घाण भरत होती तव्यानं फुटक्या, ती तवा घासून घासून दोन दिवस त्यातच भाकरी खाल्ल्या, खाऊ वाटणार ते म्हणल्या वास यायचा, पण तशाच खाल्ल्या आणि पुन्हा ऐकून जाऊन तवा आणला म्हणल्या मी.
हा लय हाल होतं, काय सांगायचंय.
मामा वारल्यावर वायलं टाकलं आ त्यांच्या सासून.
आईचं मांदाला आमच्या हाल झालं, आम्ही लहान लहान होतो.
ऐकलं तरी एवढी तळमळ होती त्यावेळेस आत्याने कसं सण केला असेल हा?
आता चांगले दिवस आलं तर देवाने ठेवलं नाही, काय करायचंय.
राहून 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 तेच डोक्यात येतं सारखं.
माझा तर देवाचा विश्वास उडून गेला,
तुमचाच काय सगळ्यांचाच उडला विश्वास देवाचा.
कुठल्याच देवाची पूजा करू वाटत नाही आता.
आत्या किती पूजा करते, किती वाईट दिवसात काढलं दिवस, थोडे दिवस अजून चांगल्या दिवसात राहू द्याय पाहिजे होतं.
न चुकता आहे देवाची रोज पूजा करायची.
आम्हाला तर बघा ती पूजाच करू वाटत नाही, कधी तर ध्यान आलं तर चतुर्थी एकादशीला करतो.
माझं माझं तर ती वार देवाचा विश्वासच उडला, शंभर टक्के विश्वास उडून गेलाय. कारण ज्या आईनं रोज सकाळची सेवा करायची, एक वार सोडला नाही कुठला, एक आमोशा सोडली नाही, एक पौर्णिमा सोडली नाही,
आमोशाला तर तुम्ही नेत ना तर चालत जायच्या फरिष्ठात नशा मसोबाला.
चालत चालत जाऊन देवाला गेली पर गेली. मग एवढं करून सुद्धा देवानं हे असं केलंय म्हणलं तेव्हापासून विश्वास देवाचा उडून गेला माझा.
आणि माझं लग्न झालं असं एक वर्ष तर माकूबाईच्या सवासणी तर आत्याने एक वर्ष चुकवलं नव्हतं.
हम्म.
समजा निर्मळ उभा कड्या सारवायचं, दोन चार दोन तीन वर्ष आत्या सारवत होते बरं का, मला येत नव्हतं ही उभं कड्या सारवायला. पुन्हा पुन्हा आत्याचं पाय सुजायला लागलं म्हणून मी सारवायला लागली उभं कडे.
अगं तुझ्या आईनं जेवढी तुझी माया केली नाही तेवढी माझ्या आईनं केली.
केली की मी कुठं नाही म्हणते, माया केली ना जपलेलं त्यांनी तळ हाताच्या फोडासारखं मला.
काय करायचं.
शेवटचा शब्द बी त्यांचा तीच होता, पण मी तब्येत सांभाळ म्हणून. माझ्या तब्येतीची आत्याला लय काळजी वाटायची,
हम्म मग काय
लय निचवालाय म्हणायच्या खायला.
तर दोस्तानो झालंय बघ आता हिचं कालवण.
काय टाकायचंय की अजून चटणी मीठ पाणी वतायचंय, काय हे शिजूस तर करूस तर उशीर लागतोयच.
हम्म मी आता निघतो बाहेर, मला दम निघाना घरातनं. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांग.
कमेंट मध्ये सांगा.
बाय.